नमस्कार, मी सुनील मदनुरे. आपण पाहता TV 125 MS. मी आपल्याला आज दाखवत आहे देगलूरचा फेमस छत्रपती शिवाजी महाराज यांचा स्टॅच्यू आणि पुतळा. तर या ठिकाणी आपण पाहू शकता शिवाजी महाराजांचा पुतळा इथं कसा आहे काय नाही. तर मी आपल्याला एकदम जवळून दाखवायचा प्रयत्न करतो. हा पुतळा जो आहे तो लेटेस्ट आहे, खूप कालावधी नाही झाला या ठिकाणी पुतळा स्थापन करून. तर आपण पाहू शकता एकदम सुंदर असा या ठिकाणी पुतळा आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा. असं वाटतं की एकदा पुतळ्याकडे पाहिल्यावर पाहतच राहावं. स्वतः असं वाटतं की छत्रपती शिवराय ह्या ठिकाणी अवतरलेत असंच आपल्याला पुतळा पाहून वाटतं. तर मी आपल्याला एकदम झूम करून दाखवायचा प्रयत्न करतो आपल्याला या ठिकाणी. ही मूर्ती किती सुंदर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा घोडा, डोक्यावर जिरेटोप, हातात भवानी तलवार या ठिकाणी आपण पाहू शकता. दाखवायचा मी आपल्याला प्रयत्न करतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर अगदी आता मी तुम्हाला पूर्ण जो आहे पुतळ्याचा परिसर कसा आहे ते दाखवायचा प्रयत्न करतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून. आपण पाहू शकता या ठिकाणी छत्रपती शिवराय, खूपच सुंदर स्वच्छ या ठिकाणी परिसर आहे पुतळ्याचा. आजूबाजूला एकदम स्वच्छ या ठिकाणी आपल्याला दिसेल सगळं. तर स्वच्छ सुंदर या ठिकाणी परिसर आहे, एकदम क्लीन या ठिकाणी आपल्याला परिसर दिसतो. या ठिकाणी पाहू शकता आपण. एकदम आपल्याला मी जवळून दाखवायचा प्रयत्न करतो. तर या ठिकाणी आपण पाहू शकता समोरचा पण काही परिसर आहे. हा त्याचा जो गेट आहे <clears throat> main gate. हे पहा, हा जो दुसरा अँगल आहे शिवरायांचा, समोरचा अँगल या ठिकाणी आपण पाहू शकता. हा समोरचा अँगल आहे. समोरचा अँगल, जो समोरचा अँगल आहे ते पण आपल्याला मी दाखवायचा प्रयत्न करतो आपल्याला. या ठिकाणी आपण पहा छत्रपती शिवरायांचा या ठिकाणी अश्वारूढ असा पुतळा. खूप सारे या ठिकाणी लोक पाहण्यासाठी येतात छत्रपती शिवरायांचा पुतळा. तर हे आहेत छत्रपती शिवराय यांचा देगलूर शहरातील एकमेव असा पुतळा. खूपच सुंदर या ठिकाणी आहे, आपण या ठिकाणी पाहू शकता.
इकडे.